नमस्कार. या यशवंतराव हायस्कूलमधील व्यासपीठावर असलेले या हायस्कूलचे शिक्षक,
ऐकायला.
तसेच आता ज्यांनी परिचय करून दिला ते अनुलोमचे भाग जनसेवक आणि विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्या वक्त्यांनी परिचय करून दिला की भारतीय संविधान, मी याच्या अगोदर सरही तुम्हाला सांगत होते की संविधानामध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत आहेत, पण मूलतः संविधान कशासाठी आहे, संविधानाची गरज काय, हेही सांगणं आवश्यक आहे. मला तुम्ही आपल्या पंतप्रधानांचं नाव सांगू शकता का? मोठ्याने सांगा, ऐकू येत नाही. राष्ट्रपती कोण आहेत आपल्या? बरं, या क्लासमध्ये जर विचारलं किती जणांना पंतप्रधान बनायला आवडेल? बरं, ठीक आहे. किती जणांना राष्ट्रपती बनायला आवडेल? म्हणजे हात एकही वर येत नाही, याचा अर्थ अडचण वाटते की हे कसं बनायचं. साहजिकच आहे, एवढी मोठी गोष्ट आहे. तुम्ही म्हणताय पंतप्रधान बनायचं, राष्ट्रपती बनायचं, एवढं सोपं आहे का? तुमच्या गावचा सरपंच बनता बनता नाकनऊ येते, सदस्य तर लय लांब आहे ना, म्हणजे पंतप्रधानांच्या गोष्टी करताय. पण नरेंद्र मोदी ज्यांचा तुम्हीच उल्लेख केला, साधा चहा विकणारा माणूस हा पंतप्रधान होऊ शकतो. द्रौपदी मुर्मूचा उल्लेख केला, आदिवासी आदिम जमातीची संथाल कम्युनिटी आहे, त्या आदिवासी वनवासी भागातल्या त्या आज राष्ट्रपती झाल्या, ज्या या देशातलं सर्वोच्च पद आहे. बरं, आपण जेव्हा मी विचारलं तेव्हा लोकांच्या मनात प्रश्न आला असेल की अहो एवढं सोपं आहे का, प्रचंड पैसा लागतो, प्रचंड मॅनपॉवर लागते, प्रचंड माणसं लागतात. परंतु या भारतीय राज्यघटने, भारतीय संविधानाने अशी सोय केलेली आहे की या भारत देशातला कुठलाही नागरिक हा पंतप्रधान बनू शकतो, राष्ट्रपती बनू शकतो. आणि ते कोणामुळे, कशामुळे शक्य आहे, तर ते भारतीय संविधानामुळे शक्य आहे. म्हणून तरी 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांनी भारतीय संविधानाच्या पाया पडूनच त्यांच्या सगळ्या कार्यकाळाला सुरुवात केली.
बरं, भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेची आवश्यकता काय हो? तुम्ही म्हणाल ना कशाला बनवलं, एक पुस्तकच आहे. परंतु आपल्याला माहित आहे की प्रत्येक गोष्ट चालण्यासाठी काहीतरी नियम लागतात, काहीतरी कायदे लागतात. आणि त्या नियम कायदे जे असतात ते कुणीतरी लिहावे लागतात, बोलावे लागतात किंवा सांगावे लागतात. आपल्याला माहित आहे की यापूर्वी आपली राजसत्ता होती. छत्रपती शिवाजी राजे असतील, महाराणा प्रताप असतील, अशा राज्यांचं शासन होतं आणि ते राज्य करायचे आणि ते प्रजेला, रयतेला न्याय द्यायचे. परंतु असं जरी असले तरी राजांचा जेव्हा राज्याभिषेक व्हायचा, म्हणजे राज्याभिषेक म्हणजे काय, सर्व जनतेने त्यांना मान्यता दिलेली आहे की तुम्ही आमचे राजे व्हा आणि आमच्या वतीने राज्यकारभार पहा. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं आणि लोकांना वाटायचं राजा आमचा बसावा आणि त्यांनी आमचा राज्यकारभार करावा, म्हणून ते छत्रपती झाले. परंतु आपल्याला माहिती आहे की छत्रपतींचा राज्याभिषेक गागा भट्टांनी केला होता. बरं, तो राज्याभिषेक करण्याची गरज काय? म्हणजे राज्याभिषेकाचं वर्णन ऐकलं असेल तर सप्तनद्यांचं पाणी आणलं होतं, बराच लवाजमा होता, उच्च उच्च एक चांगली तलम वस्त्र आणली होती, म्हणजे सगळा एक म्हणतात ना थाट केला होता. आणि गागा भट्टांनी त्यांचा जेव्हा राज्याभिषेक केला आणि त्यांना छत्रपती म्हणून त्यांच्या डोक्यावरती छत्र धरलं, आपल्याला एवढंच माहिती आहे. पण छत्रपतींच्या डोक्यावर छत्र धरलं म्हणजे छत्र धरलेलं तर छत्रपती तेवढंच नसतं, त्या वैदिक जे मंत्रोच्चार असतात त्यामध्ये अजून एक भाग असतो की जेव्हा राजाच्या डोक्यावरती छत्र धरलं जातं आणि राजा म्हणतो मी आता सार्वभौम झालो. तुम्ही जर इतिहासामध्ये सार्वभौम हा शब्द वाचला असेल किंवा तुम्ही सगळे संविधानाच्या अभ्यास किंवा सार्वभौम, सौरिन ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, याचा अर्थ मी सगळ्याचा मालक झालो. मग जेव्हा राजाच्या डोक्यावर छत्र धरलं जातं आणि राजा म्हणतो आता मी सगळ्या गोष्टीचा मालक झालो, त्यावेळी तिथे बाजूला असलेला जो पुरोहित करणारा पुजारी असतो किंवा छत्रपतींच्या डोक्यावरती छत्र धरणारा जो भटजी असेल तो म्हणतो राजन दंडोसी आणि डोक्यावरती त्याच्या एक छडी मारतो. ही परंपरा आहे. याचा अर्थ काय, राजा तू सार्वभौम नाहीये, तुझ्यावरती प्रजेचा अंकुश असेल आणि तुला दंड करण्याचा अधिकार प्रजेला असतो. पण तुम्ही म्हणा असं कसं, प्रजा कशी दंड करू शकते? रामायण सगळ्यांना माहिती आहे, राम माहिती आहे, सीता माहिती आहे सगळ्यांना. आपल्याला माहिती आहे लंकेवरून जेव्हा सीतामाई आली अयोध्येमध्ये तेव्हा एका धोब्याने आक्षेप घेतला होता सीतेच्या पवित्रे संदर्भात की सीता किती पवित्रता आहे. एक शिपाई, एक धोबी परीट त्याने आक्षेप घेतला होता आणि त्याच्या सांगण्यावरून रामरायाने सीतामाईला काही काळ वनवासात ठेवलं होतं. सगळ्यांना माहिती आहे. असं का घडलं? बरं, तो धोबीच होता ना, त्याचं काय ऐकायचं होतं? पण नाही, राजाचं काम आहे प्रत्येकाचं ऐकणं, प्रत्येकाच्या मनाचं समाधान करणं आणि राज्यकारभार करणं. आपल्या घरातच असतं ना, आपल्या घरात जे आजी आजोबा असतात, आई वडील असतात, भावंड असतात, तर स्वाभाविक घरामध्ये जो अनुभवी व्यक्ती आहे त्याचं ऐकलं जातं. स्वाभाविक आहे ना, मोठा दादा असेल त्याचं ऐकलं जातं, मोठी ताई असेल त्याचं ऐकलं जातं. हे असं का ऐकतो आपण? कुणी लिहिलंय का तुमच्या भिंतीवरती की मोठ्या ताईचं ऐकायचं आहे, मोठ्या आजोबांचं ऐकायचं आहे, मोठ्या वडिलांचं ऐकायचं आहे, मोठ्या आजोबांचं ऐकायचं आहे, मोठ्या दादांचं ऐकायचं आहे? लिहिलं नाही. परंतु हे अलिखित संविधानच आहे जे आपण परंपरागत आपल्या कुटुंबात त्याचं पालन करतो. आपल्याला सांगावं लागत नाही, पण आपल्या पिढ्यानपिढ्या ते संविधान फॉलो करत आलंय. कुटुंबाचं संविधान आहे ते. आजी आजोबांना जेवताना आपण मऊच भात देतो, जरा जास्त पौष्टिक देतो. आई वडील दिवसभर मेहनत करतात, काबड कष्ट करतात आणि आपण पण शाळेत येतो आणि शाळेतून घरी जातो. पण सगळ्यात जास्त काबड कष्ट आई वडील करतात. त्या तुलनेत आजी आजोबा वयस्कर असल्यामुळे कमी करतात आणि आपण तर नुसता अभ्यास करतो. मग असं म्हणायचं का जे काबड कष्ट करतात त्यांचंच ऐकलं पाहिजे, आजी आजोबा काय म्हातारे झाले त्यांचं ऐकलं नाही पाहिजे? परंतु आपल्या बऱ्याच पिढ्यांनी एक प्रघात घालून दिलाय की ज्येष्ठांचं ऐकायचं, त्यांच्या पाया पडायचं, त्यांचं जे काही मान त्यांना द्यायचा. घरात वयस्कर त्यांच्या लगेच पाया पडतो. हे कुणी लिहिलंय का हो की बाबा घरात माणूस आला की पाया पडायचं? नाही, ते अलिखित संविधान आहे. मग असं जे संविधान अलिखित आहे तेच हा देश चालवण्यासाठी काहीतरी हवंय ना. म्हणजे शाळेमध्ये जरी आलो तर शाळेमध्ये मुख्याध्यापक असतात, शिक्षिका असतात, सहशिक्षिका असतात, पर्यवेक्षक असतात. परत बऱ्याच शाळेमध्ये मुलांच्या कमिटी असतात, शांतता कमिटी असते, स्वच्छता कमिटी असते. हे कशासाठी हो? शाळा ही व्यवस्थित चालवण्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केलं पाहिजे, नाही तर नुसता सावळा गोंधळच. मग कोण प्रिन्सिपल आहे, कोण शिक्षिका आहे, कोण मुख्याध्यापक आहे, कोण शिपाई आहे, कोण क्लर्क आहे, कळणारच नाही. म्हणजे आपण शाळेत येताना आपल्याला माहिती आहे फी भरण्यासाठी क्लर्कला भेटायचं असतं, काही काय समस्या असेल तर शिपायांना भेटायचं असतं. बरं, आपल्याला सुट्टी हवी असेल तर नोट लिहायची असेल तर शिक्षिकांना भेटायचं असेल, एखादी परवानगी असेल तर मुख्याध्यापकांना भेटायचं आहे. म्हणजे शाळेची ही एक आचारसंहिता आहे, शाळेचं हे संविधान आहे. मग असं संविधान जर एवढा मोठा देश चालवायचा असेल तर काहीतरी संविधान पाहिजे की नाही?
कोणी तर लोकांनी हे मानलं पाहिजे ना की अशा प्रकारे देश चालला पाहिजे, तशा प्रकारे देश चालला पाहिजे. कारण की आपल्या देशावरती बरीच वर्ष मुघलांचं राज्य होतं, 200 वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं. आपलं असं काही संविधान किंवा आपली अशी भूमिका किंवा आपले रूल्स रेग्युलेशन कायदे होते का? तर जे होते पण ते अलिखित होते. मग ते लिखित करण्याचं काम म्हणजे ब्रिटिशर्स म्हणायचे की जर आम्ही निघून गेलो तर तुम्हाला देश सांभाळता येणार नाही. कारण ते म्हणायचे तुम्हाला देश हे सपेरो का देश आहे, म्हणजे नागांचा असलेला देश आहे, इथल्या लोकांना संस्कृती नाहीये, असं ते खोटं म्हणायचे. परंतु आपल्या लोकांच्या, आपले स्वतंत्र सैनिक जे आहेत, विद्वान आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचा देश सोडून जावा, आमच्या देशाचं काय ते बघू. परंतु बघू म्हणजे काय, तर 1946 साली पहिल्यांदा हा देश कसा चालला पाहिजे त्यासाठी संविधान सभेची स्थापना झाली. बरं, 1946 साली स्थापना झाल्यानंतर बैठक बसली त्याची. एक 15 ऑगस्ट 1947 साली देश स्वतंत्र झाला, परंतु त्याच्या अगोदर BN राव म्हणून एक गृहस्थ होते, त्यांनी पहिला या संविधान सभेचा मसुदा तयार केला, म्हणजे राज्यघटनेचा मसुदा तयार केला. बरं, या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? आपल्या सगळ्यांना जनरल नॉलेज किंवा प्रश्न आहे की संविधान सभेचे पहिले अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि जो मसुदा तयार करायचा होता, मसुदा म्हणजे मेन स्ट्रक्चर, त्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तीन विद्वानांनी बसून ठरवलं की नाही, आता आपल्या भारताचं संविधान लिहिलं पाहिजे, पण ते संविधान परंपरागत असलं पाहिजे, आपल्या देशाशी एकनिष्ठ, देशासाठी चांगलं असलं पाहिजे. म्हणून संविधान समितीची पहिली बैठक झाली आणि तब्बल 300 पेक्षा जास्त दिवस ओहापोह झाला की याच्यामध्ये काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की भारतीय संविधान हे सर्वात मोठं पुस्तक आहे आणि याचा संदर्भ अमेरिका असेल, फ्रेंच असेल, बऱ्याच देशाच्या राज्यघटनेतून घेतलाय, आपण ऐकलंय. पण संदर्भ घेतला जरी असेल परंतु यातल्या मूळ संस्कृतीला काय लागू आहे हेही तपासलंय. मला वाटतं की आपल्याकडे शासक होते का? होते ना. आज सम्राट अशोकाचं चित्र आपण तिरंग्यावरती लावतो, म्हणजे तो सम्राट अशोक हा चक्रवर्ती सम्राट होता. आणि असे बरेच सम्राट होते की ज्यांनी देशाचा कारभार हा चांगल्या प्रकारे सांभाळला. त्यांचेही काही हस्तलिखित होते, त्यांनी कशा प्रकारे देश चालवला. म्हणजे लोकशाहीची व्याख्या आपण अलीकडे करतो, पण लोकशाही हा देश फार पूर्वीपासून हा लोकशाही मानणारा देश होता. आणि सगळ्यांचा सार घेऊन एक पुस्तक बनवलं, त्याला नाव दिलं भारतीय संविधान.
पण भारतीय संविधान पुस्तक, त्या पुस्तकामध्ये काय काय आहे? पहिल्यांदा उद्देशिका आहे, म्हणजे प्रियांबल ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, म्हणजे कुठल्याही पुस्तकाची एक प्रस्तावना असते ना, तशी त्या भारतीय संविधानामध्ये सुद्धा प्रस्तावना आहे. म्हणजे त्या पूर्ण भारतीय संविधानामध्ये काय दडलंय याचा संदर्भ त्या प्रस्तावनेमध्ये दिलेला आहे. पण त्याचं पहिलंच वाक्य काय? आम्ही भारताचे लोक, we the people of India. बरं, आम्ही भारताचे लोक म्हणजे कोण? संपूर्ण जो 140 करोड भारतीय आहेत ते आम्ही भारताचे लोक. आणि त्यांनी शेवटच्या लाईनीमध्ये लिहिलंय की आम्ही हे संविधान स्वीकारतो. म्हणजे आपण एक शपथ घेतल्यासारखी आहे की भारतीय संविधानाचं पालन आम्ही करू. बरं, त्याच्यामध्ये काय मुख्य मुद्दे आहेत? त्यामध्ये समतेचा मुद्दा आहे. समता म्हणजे काय? की एकमेकाला आपण आदराने वागवलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा जातीभेद धर्मभेद केला नाही पाहिजे. दुसरा दुसरा कोणी नाही, तो माझा भाऊ आहे. म्हणून आपल्या भारताच्या प्रतिज्ञेमध्ये भारत माझा देश आहे, सारे बांधव, सारे भारतीय माझे बांधव, हे आलं कुठून? तर ते आलं ते भारतीय संविधानामध्ये. भारतीय संविधान म्हणतंय की सगळे भारतीय हे सगळे बांधव आहेत आणि त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करायचा. त्यामुळे समतेची शिकवण जर कुणी दिली असेल तर ती भारतीय संविधानाने दिले. समतेनंतर न्याय. आपण म्हणतो ना, एकावरती अन्याय झाला तर आपण कुठे जातो? कोर्टात जातो किंवा गावात तंटामुक्ती समिती असतो. म्हणजे प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, कोणावरती अन्याय झाला नाही पाहिजे. ही जी भूमिका आहे ती कुठे असेल तर ती भारतीय संविधानामध्ये आहे. त्यामुळे समतेची भूमिका जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली, जी आपल्या सर्व महापुरुषांनी मांडली, त्याचं सार हे भारतीय संविधानामध्ये आहे. दुसरं आहे न्याय. न्याय म्हणजे कोणी कोणावरती अत्याचार करू नये, कोणी कोणाला अत्याचार केला तर त्याला दाद मागण्यासाठी कोर्ट कचेरीची व्यवस्था आणि सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, कोणावरती अन्याय होऊ नये याची भूमिका या भारतीय संविधानामध्ये आहे. समानता. समानता म्हणजे काय? संधीची आणि दर्जाची समानता. म्हणजे आज बघतो की नोकरीमध्ये सर्वांना संधी मिळाली पाहिजे की जास्तीत जास्त लोक नोकरीमध्ये गेली पाहिजे, त्यांनी देशाची सेवा केली पाहिजे. त्यामुळे संधी असेल तर संधीची दर्जाची समानता. त्यामुळे समता, न्याय, बंधुता, समानता याच्यावरती आपली ही राज्यघटना अवलंबून आहे. त्याच्यामध्ये बरेच आर्टिकल आहेत, पण त्याच्यामध्ये असंही म्हटलं की भारत म्हणजे काय?
जे आपण भूगोलामध्ये वाचतो की भारताची डेफिनेशन, नक्की भारत म्हणजे काय ह्याचं पहिल्याच आर्टिकलमध्ये किंवा पहिल्याच त्याच्या भागामध्ये त्याचं संक्षिप्त वर्णन केलं आहे. Who is Bharat? Bharat म्हणजे काय? आपण म्हणतो ना भारत माझा देश आहे, पण भारत म्हणजे काय याचं प्रामुख्याने जर डिस्क्रिप्शन किंवा संक्षिप्त स्वरूपात कुठे दिलं असेल तर ते भारतीय संविधानात दिलं. जसं मी सांगितलं की जातीभेद किंवा स्त्री पुरुष समानता याचंही वर्णन त्या भारतीय संविधानामध्ये आलंय की कोणी कोणाला जातीभेद करायचं नाही, स्त्री पुरुषांना समान संधी द्यायची. आणि त्याचंच द्योतक म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या दोन महिलांनी कर्तबगारी केली आणि पाकिस्तानला धूळ चारली, ती कशामुळे हो? कारण भारतीय संविधान म्हणतंय स्त्री पुरुष समानता आहे, कुठल्याही लिंगावरती भेद झाला नाही पाहिजे, प्रत्येकाला समान संधी दिली पाहिजे, मग स्त्री असो वा पुरुष असो. त्याचं द्योतक झालं की आज आपल्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी दोन महिला पुढे आल्या, सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या आहेत, त्यांनी त्या पाकिस्तानला धडा शिकवला. आणि अशा प्रकारे कल्याणकारी राज्याची संकल्पना याच्यामध्ये आहे. आता कल्याणकारी राज्य म्हणजे काय, की आज बघतो की भारत देश हा आपला विकसनशील आहे असं म्हणतो, पण विकसित राष्ट्र म्हणत नाही. पण आज आपले नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की 2047 साली आपला देश हा विकसित करायचा आहे, पण ते कुठल्या आधारावरती करतात हो, म्हणतात हो? त्यांना माहित आहे की आज आपली इकॉनॉमी एवढी स्ट्रॉंग होते की 3 ट्रिलियन इकॉनॉमी झाली, ती कोणामुळे झाली हो? हा गेली 75 वर्ष भारतीय संविधानावरती हा देश चालत आलाय. भारतीय संविधानावरती आपली दृढ विश्वास आहे, म्हणून आपली इकॉनॉमी आज एक तिसऱ्या टप्प्यावरती, या जगाच्या तिसऱ्या टप्प्यावरती येते. पण हे सगळं चालत असताना आज आपण म्हणतो की आज आपण कुठेही वावरू शकतो, किंवा मी आज या ठिकाणी तुमच्याशी बोलतोय, मुक्तपणे बोलतोय, मुक्तपणे संवाद साधतोय. वर्तमानपत्र आपल्या घरी येत असेल तर एखादा लेखक त्यामध्ये लेख लिहू शकतो, किंवा एखादा वक्ता आज युट्यूबमध्ये बघतो की बोलू शकतो. बोलण्याचं स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य, ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात, या सगळ्यांची डेफिनेशन असेल, सगळ्यांबद्दल माहिती असेल तर ती कुठे दिली असेल तर भारतीय संविधानामध्ये. जर मी म्हटलं की आज बोलतोय आणि मला कोणी अडवलं, मॅडम म्हणताय थांबा म्हणून, मला कोणी अडवलं तर मी म्हणू शकतो नाही मॅडम मला हक्क आहे भारतीय संविधानाबद्दल बोलण्याचा. म्हणजे आपण जे करतो, म्हणजे एखादा व्यवसाय करत असेल, उद्योगधंदा करत असेल, तर ते कुठे लिहिलंय, ते भारतीय संविधानामध्ये त्याबद्दल लिहिलंय. राईट टू एज्युकेट जे आहे, सगळ्यांना साक्षर करण्यासाठी, शाळा खोलण्यासाठी, ज्या संदर्भात तरतूद केली आहे कुठे, ती भारतीय संविधानामध्ये केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या विविध तरतुदी या भारतीय संविधानामध्ये केलेल्या आहेत. परंतु आपला अधिकार भारतीय संविधानाने बरेच दिलेत, पण कर्तव्याबद्दल आपण कायम सायलेन्स असतो, शांत असतो, आपण आपली कर्तव्य विसरतो. तर तुम्ही मला विचाराल की ठीक आहे, अधिकार जर सांगितलं तुम्ही मला, शिक्षणाचा अधिकार आहे, कल्याणकारी राज्याचा अधिकार आहे. अगदी आपण जेव्हा सरकारने एखादी योजना किंवा घोषित करतं तर तीही कल्याणकारी राज्यामध्ये येतं, पण कर्तव्याचं काय? आपण बऱ्याच वेळा कर्तव्य विसरतो. आपली कर्तव्य प्रामुख्याने अशी असली पाहिजे की जेव्हा जेव्हा या राष्ट्राला गरज पडेल तेव्हा भारतीयांनी धावून गेलं पाहिजे. हे तर आलंच, परंतु मी विद्यार्थी तर मी काय करू शकतो? तर भारतीय संविधानामध्ये कर्तव्यामध्ये नमूद केलंय की आपल्या तिरंग्याचा अपमान झाला नाही पाहिजे. त्या ज्या ज्यावेळी 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, आपण तिरंगा झेंडा मोठ्या शान के साथ आपण फडकवतो. परंतु जेव्हा तिरंगा झेंड्याचं 16 ऑगस्टला काय होतं किंवा 27 जानेवारीला काय होतं हे जेव्हा कळेल तर तो तिरंगा झेंडा पायदळी न तुडवण्याचं कर्तव्य आपला भारतीय संविधान सांगतं. सिग्नल असतात बऱ्याच वेळा आपण ते पाळत नाही. सिग्नल पाळणं किंवा एखादा कागदाचा कपटा जरी आपल्या क्लासमध्ये पडला असेल तो उचलून खिशात घालणं आणि तो डस्टबिन टाकणं, कचरा कुंडीत टाकणं, ही कर्तव्याची जाणीव सुद्धा भारतीय संविधान करतं. कारण हा देश एकट्या दुकट्यामुळे बनत नाहीये, हा देश आपल्या सगळ्यामुळे बनतो. मला सांगा, जर 50% महिला अशिक्षित राहिल्या आणि 50% पुरुष फक्त शिक्षित झाले तर हा 100% देश साक्षर होईल का? होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे, सगळ्यांनी साक्षर झालं पाहिजे, सगळ्यांनी नोकरी धंदे केले पाहिजे. आणि या सगळ्याचा उहापोह या भारतीय संविधानामध्ये केलाय. भारतीय संविधानामध्ये अधिकार सांगितलेत, भारतीय संविधानामध्ये कर्तव्य सांगितलेत आणि भारतीय संविधानामध्ये जे काही म्हणजे निवडणुका होत असतील, आपल्या गावच्या निवडणुका असतील, पंचायत राजबद्दल सुद्धा सांगितलंय किंवा आता जी उपराष्ट्रपती निवडणूक झाली ही निवडणूक कशी व्हावी, राष्ट्रपतीची निवडणूक कशी व्हावी, पंतप्रधानांची निवडणूक कशी व्हावी, इलेक्शन कमिशनचे कार्य काय आहेत, या सगळ्यांचा उहापोह या भारतीय संविधानामध्ये केलेला आहे. मला वाटतं की मी जास्त वेळ घेत नाही, पण भारतीय संविधान हे प्रत्येकाने वाचलं पाहिजे, त्याची प्रस्तावना, त्याची उद्देशिका वाचली पाहिजे. या भारतीय संविधानामध्ये राम असतील, लक्ष्मण असतील, बुद्ध असतील, महावीर असतील, या सगळ्यांची चित्र आहेत जी आपल्याला कायमस्वरूपी प्रेरणा देणार आहेत. भारतीय संविधानामध्ये रामराज्याचंही चित्र आहे. तर भारतीय संविधान हे पुस्तक नसून तो पवित्र ग्रंथ आहे. आपण सगळ्यांनी तो चाळला पाहिजे. सोप्या शब्दात सुद्धा भारतीय संविधानाचे पुस्तक उपलब्ध आहे. युट्यूबवरती आपण बऱ्याच गोष्टी बघतो, कधीतरी चाळा भारतीय संविधान, त्यामध्ये तुम्हाला कळेल की भारतीय संविधान ताकद एवढी मोठी आहे की सामान्यातला सामान्य विद्यार्थी सुद्धा या देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती बनू शकतो. आणि त्यामुळे भारतीय संविधानाची नितांत आवश्यकता आहे. 75 वर्ष झाली तरी भारतीय संविधान सांगण्याची गरज का लागते? कारण की अजूनही लोकांना माहित नाही. भारतीय संविधान एक पुस्तक माहित आहे, नागरिकशास्त्राचा 10 मार्काचा 20 मार्काचा विषय माहित आहे, पण भारतीय संविधानाची आवश्यकता या देशाला देश चालवण्यासाठी किती मोठी आहे. कारण हा देश चालला असेल, हा देश चालणार आहे आणि हा देश चालत राहणार आहे तो फक्त भारतीय संविधानावरती. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद.